नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त ओल्या नारळाच्या करंज्या पाहणार आहोत. या करंज्या खायला खुसखुशीत, करायला सोप्या, त्याचबरोबर या करंज्या पाच ते सहा दिवस आरामात टिकतात. या करंजीसाठी आपण ओल्या नारळाचा वापर करतो, त्यामुळे बऱ्याच वेळा करंजी खुसखुशीत होत नाही. त्यामुळे करंजी खुसखुशीत होण्यासाठी भरपूर अशा छोट्या छोट्या टिप्स इथे मी सांगितल्या आहेत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला करंजीसाठी लागणारे पीठ मळून घेऊया, कारण पीठ व्यवस्थित भिजावं लागतं. एका मोठ्या बाउलमध्ये इथे मी एक वाटी मैदा घेत आहे. मैदा मी चाळून घेतला आहे. त्याचबरोबर यात मी दोन चमचे बारीक रवा घालत आहे. रवा घेताना शक्यतो बारीक रवा असावा. तसेच यात चवीनुसार मीठ घाला व हे पीठ व्यवस्थित असे मिक्स करा. आता करंजी खुसखुशीत होण्यासाठी या तुपाचे मोहन घालूया. इथे मी दोन चमचे तूप कडकडीत गरम करून घेतलं आहे. चमच्याने हे चांगलं मिक्स करा. थोडंसं थंड झाल्यावर हे हाताने मिक्स करूया. तूप रव्याला व मैद्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. हे पहा, पिठाचा अशा प्रकारे मुटका झाला पाहिजे. याप्रमाणे पिठात तूप घेतलं की करंजी छान खुसखुशीत बनते. आता या पिठात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पाणी लागेल तेवढंच घाला. पिठातील रवा चांगला भिजण्यासाठी पीठ चांगले मळलं गेलं पाहिजे. हे पहा, थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचं. मळताना चांगलं मऊ असं मळा, कारण रवा भिजण्यासाठी वेळ लागतो. पीठ व्यवस्थित मळून घेतल्यानंतर पीठ झाकून एक तासासाठी भिजत ठेवायचं. यावर तुम्ही ओलं कापड घातलं तरी चालेल. रवा चांगला फुलण्यासाठी व भिजण्यासाठी कमीत कमी एक तासभर तरी ठेवा, हे फार महत्त्वाचे आहे. पीठ मळून घेतल्यानंतर करंजीसाठी लागणारे सारण बनवूया. त्यासाठी गॅसवर एक जाड बुडाची कढई घ्या. सुरुवातीला यात दोन चमचे खसखस घालूया. खसखस मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे. खसखस अगदी मिनिटभरात भाजून होते. खसखस भाजून घेतल्यानंतर ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यानंतर इथे ओलं खोबरं घालायचे आहे. इथे मी एक वाटी खोवलेलं ओलं खोबरं घेतलं आहे. त्यातच अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ घालत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे यात साखरही घालू शकताय. आता हे मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. खोबऱ्याचा ओलसरपणा कमी होईपर्यंत परतायचा आहे. हे मिश्रण खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत हलवत राहा.
हे पहा, गूळ विरघळायला लागला आहे. मंद आचेवरती हे सारण परतून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत व खोबऱ्याचा ओलावा मॉइश्चर कमी होईपर्यंत हे सारण परतायचे आहे. सारण जास्त शिजवले तर कडक होते. हे पहा, आता हे सारण चांगलं परतलं आहे. आता यात भाजून घेतलेली खसखस घालूया. त्याचबरोबर इथे मी ड्रायफ्रूट्स घालत आहे. ड्रायफ्रूट्सचे इथे मी असे जाडसर कूट करून घेतले आहे. तुम्ही त्याचे कापही वापरू शकताय. तसेच ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची व जायफळची पूड घालूया. आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे पहा, सारण चांगले परतले आहे, जास्त ड्राय सुद्धा झाले नाही. आता गॅस बंद करूया आणि हे सारण थंड होऊन द्यायचे आहे. थंड झाल्यावर हे सारण आणखीन घट्ट, त्यामुळे जास्त कोरडे होईपर्यंत ते परतू नका.
होते.
तर सारण तयार आहे. पीठ सुद्धा व्यवस्थित भिजले आहे. जसं आपल्याला हवं तसं पीठ भिजलेलं आहे. जास्त घट्ट नाही किंवा अगदी पातळही झालेलं नाही. सुरुवातीला पीठ व्यवस्थित मळून घेतलं की पुन्हा जास्त मळून घ्यावं लागत नाही. आता या पिठाचे असे लिंबाच्या आकाराएवढे गोळे बनवून घेऊया. त्याचबरोबर सारणही थंड झाले आहे. तर याचे गोळे बनवून घेतल्यानंतर हे लाटून घेऊया. गोळा थोडा पिठात बुडवून हे साधारण पुरीच्या आकाराचे लाटून घ्यायचं. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही अशी पुरी लाटून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने पुरी लाटून घेतली आहे. आता तयार सारण देखील थंड झालं आहे. इथे मी चमचाभर सारण भरून घेत आहे. सारण भरपूर प्रमाणात घालायचं म्हणजे करंजी छान लागते. आता हे असंच बंद करून घ्या. तुम्ही गरज असल्यास कडेने दूध किंवा पाण्याचं बोट लावू शकताय. व्यवस्थित कडा चिटकून घ्यायच्या. कडा सरळ चिकटल्या नाही तर तळताना सारण बाहेर येऊन करंजी फुटते व तेल खराब होतं. तसेच तुम्ही येत असल्यास मुरडसुद्धा घालू शकताय. करंजी चिरण्याने कट करून घ्या. अगदी कडेने कट करून घ्यायची. तर हे पहा, मस्त करंजी तयार झाली आहे. आता उरलेल्या करंज्या अशाच करून घेऊया. सर्व सांगितलेल्या टिप्स फॉलो करा म्हणजे अगदी परफेक्ट अशा करंज्या बनवता येतील. आता करंजी बनवल्यानंतर त्या तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, थोडं मध्यम असं गरम करायचं. यात पिठाचा गोळा टाकून चेक करा. तर गोळा टाकल्यावर बुडबुडे येत आहेत व थोड्या वेळानं गोळा लगेच वर येत आहे, म्हणजे तेल हवं तसं गरम झालं आहे.
सुरुवातीला गॅस मीडियम ठेवा व यात करंज्या घालून घ्या. जेवढ्या मावतील तेवढ्याच करंज्या एकावेळी तेलात सोडायच्या आहेत. जास्त गर्दी करायची नाही. करंजी सेट होईपर्यंत याला जास्त हात लावायचा नाही. तर या अशा वर आल्या आहेत. आता या पलटून घेऊया. करंजी पलटल्यानंतर गॅस स्लो करा व या करंज्या तळून घ्या. गॅस मोठा ठेवला तर त्या पटकन तांबूस होतात व नंतर थंड झाल्यावर नरम पडतात. त्यामुळे असे मंद आचेवरती छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत करंजी तळून घ्यायची आहे. तर हे पहा, करंज्या व्यवस्थित तळून झाल्या आहेत. आता या निथळून काढून घेऊया. याच पद्धतीने राहिलेल्या करंज्यासुद्धा तळून घेऊया. तर एवढ्या साहित्यात पंधरा ते वीस करंज्या होतात. तर तयार आहेत खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या. या करंज्या ओल्या नारळाच्या असल्यामुळे पाच ते सहा दिवसात संपवाव्या. तर तयार आहेत खायला खुसखुशीत, करायला सोप्या अशा ओल्या नारळाच्या करंज्या. तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.